सर्वांना नमस्कार मित्रांनो. बोकडाच्या मटणाचा रेट प्रत्येकच गावात वेगळा वेगळा आहे असं नाही, पण काही काही ठिकाणी आहे, कमी जास्त आहे, थोडाफार रेट खालीवर आहे. 750 ते 800च्या मध्येच आहे मला वाटतं. आणि तेच पाहण्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवत आहे. चला पाहूया कुठं किती आहे मटणाचा दर. तर मित्रांनो कुठं जायची गरज नाही आहे, आपण पाहणार आहोत व्हिडिओ खाली असलेल्या कॉमेंट सेक्शनच्या कॉमेंटच्या माध्यमातून. तर त्यासाठी करायचं काय आहे, एक छोटंसं काम आहे. ज्यांना ज्यांना आपल्या गावातला आपल्या आसपासचा मटणाचा दर माहीत आहे अशा प्रत्येकाने एक लाईन कॉमेंट करायची आहे. आपलं गाव, तालुका, जिल्हा आणि मटणाचा दर. गाव, तालुका, जिल्हा आणि जो दर आहे तो 750, 780, 90 रुपये किलो जो काय आहे तो तिथं टाकून पुढं किलो. तर अशाच एक दुसऱ्याच्या कॉमेंट आपण पाहून आपल्याला कळणार आहे मटणाचा दर किती आहे. मित्रांनो ही आयडिया कशी वाटली, आवडले तर लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि जास्तीत जास्त कॉमेंट आल्या तर मित्रांनो 1-2 दिवसांनी मी त्या सर्वांच्या कॉमेंट आपल्या एकत्र करून त्याच्यावर व्हिडिओ तयार करेल. पहा मटणाचा दर आणि सर्वांच्या कॉमेंट त्यामध्ये मी सांगेन. धन्यवाद.